Hari Om Hari Om Hari Om Hari Om Hari Om Hari.
Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि मी माझ्या घरात एक महत्त्वाची अशी वस्तू आणली आहे. ती खरं तर या आधीच आणायला हवी होती, परंतु ते नाही जमलं. असं बोलतात की प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी एखादी ठराविक वेळ यावी लागते. तसंच कदाचित माझं झालं असेल, म्हणून कदाचित ती वस्तू माझ्या आधी घरात नसेल आली. परंतु मी या श्रावणी सोमवारी, या दुसऱ्या श्रावणी सोमवारी मी त्या वस्तूची माझ्या देवघरामध्ये स्थापना करणार आहे आणि त्याच संदर्भात हा व्हिडिओ आहे. बघा, सर्वांच्याच घरी श्रीयंत्र असतं, माझ्याही घरी आहे. आता श्रीयंत्र आहे, कुबेरयंत्र आहे, पण माझ्याकडे रुद्रयंत्र नव्हतं. जे आपण महामृत्युंजय यंत्र म्हणतो ते माझ्याकडे नव्हतं. खरं तर ते सर्वांकडेच हवं, सर्वांच्याच घरी हवं ते, पण माझ्याकडे नव्हतं ते. सो मी ते ते आणलं आहे आणि त्याची स्थापना आज करणार आहे, आजच्या दिवशी करणार आहे. आणि त्याच संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. बघा, श्रीयंत्र जसं आपण प्रत्येक जण आपल्या देवघरात ठेवतो, त्याची स्थापना करतो आपल्या देवघरात, तसंच रुद्रयंत्रसुद्धा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही पाहिलं तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, पण तुम्ही पाहिलं, आता मी नाही दाखवू शकत कारण मी ऑलरेडी पूजा केलेली आहे त्याची आणि ते असं उचलून तुम्हाला असं दाखवू शकत नाहीत, पण तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. तर ते जे रुद्रयंत्र आहे ते श्रीयंत्रासारखंच दिसतं. तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघा. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघणार असाल तर तुम्हाला ते दिसेल कसं असतं रुद्रयंत्र. तर ते श्रीयंत्रासारखंच दिसतं, लांबून बघितलं तर श्रीयंत्रासारखंच दिसतं, पण ते प्रत्येकाच्या घरात असणं फार महत्त्वाचं आहे. असं आहे ना की प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपल्या घरात सुख नांदून दे, शांती नांदून दे, समृद्धी नांदून दे, भरभराट राहून दे सर्वांची. त्याच पद्धतीत आपण हेही म्हणतो की माझ्या घरात आरोग्यसुद्धा नांदून दे. बघा, आरोग्यच नसेल तर धनसंपत्ती असलेल्याचा काय उपयोग काय? जर माणसाचं आरोग्यच नसेल चांगलं तर ती जी धनसंपत्ती आहे ती तुम्ही उपभोगू शकाल का? नाही. तर सर्वात आधी आरोग्य महत्त्वाचं आहे. म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करताना सुद्धा आपण आधी हेच बोलतो की माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी सोबत आरोग्यही नांदून दे.
त्यासाठीच आपले हे प्रयत्न चालू, म्हणजे प्रत्येक स्त्रीचे प्रयत्न चालू असतात आणि त्यासाठीच आपल्याला या रुद्रयंत्राची स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. तर बघा, काही घरामध्ये काही मुलं हट्टी असतात, तापट स्वभावाची असतात, चिडचिडी असतात. त्यासाठी किंवा काही घरामध्ये काही बायका असंही म्हणतात की आमच्या घरात म्हणजे माझा नवरा व्यसनाधीन आहे, ऐकत नाही, फार व्यसन आहे त्याला, एरवी चांगला असतो पण एखादा दारूच्या आहारी गेलेला माणूस दारू प्यायल्याच्या नंतर जसा ज्या पद्धतीत रिॲक्ट होतो ते फार भयंकर असतं ते. त्या अडचणीमधनं काही स्त्रिया जातात. तर त्यांच्यासाठी मला हे सांगायचं आहे की त्यांनी या रुद्रयंत्रावरती अभिषेक करून त्यावरचं जे पाणी असतं, ज्याला आपण तीर्थ बोलतो, ते पाणी जरी ह्या लोकांना 40 दिवस तुम्ही ही सेवा केली आणि 40 दिवस हे तीर्थ त्यांना प्राशन करायला दिले तर तुम्हाला त्याचा प्रभाव जाणवेल, त्याचा फरक पटकन पडतो. तुम्ही बघा, हा उपाय करून बघा. आता या रुद्रयंत्रावरती तुम्हाला अभिषेक करायचा म्हणजे नक्की काय करायचं आहे, तर अभिषेक करताना तुम्हाला रुद्राध्याय बोलायचा आहे. रुद्राध्याय जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, शिवमहिम्न स्तोत्र बोलायचं आहे. हे बोलताना तुम्हाला त्याच्यावरती जलाभिषेक करायचा आहे आणि ते जे तीर्थ आहे ते तुम्हाला आपल्या लहान मुलांना जे हट्टी तापट आहेत किंवा कोणाचा नवरा व्यसनाधीन जी माणसं गेलेली आहेत, खूप व्यसन आहे, म्हणजे काही कशाचं काही त्यांना म्हणजे हेच नाही आहे, काही समजतच नाही आहे व्यसनाधीन गेल्याच्या नंतर, मग अशा लोकांसाठी ही सेवा फार प्रभावी आहे. तुम्ही करून बघा. जोपर्यंत तुम्ही कोणतीही सेवा स्वतः करत नाही, त्याचा अनुभव घेत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याचं जे महत्त्व आहे ते समजणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतः ती सेवा करायला लागाल तेव्हा तुम्हाला त्याचं महत्त्व असती असती पटत जाईल. माझ्या सांगण्याने नुसतं काही होणार नाही, मी फक्त सांगायचं काम करेल, करायचं की नाही हे तुमच्यावरती आहे. तुम्ही खरंच खूप या त्रासातून जात असाल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करावी असं मला वाटतं. तर आज मी रुद्रयंत्राची माझ्या घरात स्थापना केली आहे आणि आज पहिल्यांदा माझ्या घरात रुद्राभिषेक होणार आहे. साधी सोप्या पद्धतीने आपण कशी स्थापना करायची आहे ती आता पाहणार आहोत. रुद्रयंत्र आधी सिद्ध करून घ्यायचं आहे. बघा, कोणतंही यंत्र असून दे, रुद्रयंत्र असून दे, श्रीयंत्र असून दे, ते आपण आधी सिद्ध करावं लागतं ते, त्यानंतर त्याची पूजा होते. रोज आपण त्यानंतर त्याची पूजा करतो.
तर साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी त्याचं स्थापना केली आहे, ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल. सिद्ध करण्यासाठी त्याच्यावरती मी 108 वेळा ओम नमः शिवाय असं बोलून त्यावरती जलाभिषेक केलेला आहे आणि त्याची स्थापना केलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. नंतर हे रुद्रयंत्र तुम्हाला पांढऱ्या कपड्यावरती किंवा पिवळ्या कपड्यावरती तुम्हाला ते मांडणी करायची आहे. बरं, त्यानंतर जसं आपण श्रीयंत्रावरती कमलगठ्ठ्याची माल ठेवतो त्याच पद्धतीत आपल्याला रुद्रयंत्रावरती रुद्राक्षाची माळ ठेवायची आहे. रुद्रयंत्राची सुद्धा स्थापना करणार आहे, जे माझ्या घरात नव्हतं. तर या श्रावणात, या दुसऱ्या श्रावणी सोमवारमध्ये मी रुद्रयंत्र आज स्थापन करणार आहे आणि पहिल्यांदा माझ्या घरात आज रुद्राभिषेक होणार आहे. तर या पद्धतीत पाहू शकता तुम्ही, हे रुद्रयंत्र आहे ज्याला आपण महामृत्युंजय यंत्रसुद्धा बोलतो. हे पहा, या पद्धतीत आहे आणि याची मी आता स्थापना माझ्या देवघरात करणार आहे. आपल्या घरात जसं श्रीयंत्र महत्त्वाचं आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याच पद्धतीत आपल्या घरामध्ये मृत्युंजय यंत्र, महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्रसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्याची स्थापना आज आपण करणार आहोत. तर सर्वात आधी मी पहिला त्याचा अभिषेक करून घेणार आहे. फार काही नाही, फक्त ओम नमः शिवाय असं बोलून 108 वेळा जलाभिषेक करून मी त्याची स्थापना करणार आहे. चला सुरुवात करते मी. नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम. बघा, माझा अशा पद्धतीत अभिषेक करून झालेला आहे आणि आता मी याची मांडणी करणार आहे, पूजा करणार आहे. हे यंत्र आपल्याला पिवळं वस्त्र, पांढरं नाही तर पिवळ्या वस्त्रावरती आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि नुसतं ठेवायचं नाही तर याच्यावरती आपल्याला रुद्राक्षाची माल ही ठेवायची आहे. जसं आपण श्रीयंत्रावरती कमलगठ्ठ्याची माल ठेवतो त्याच पद्धतीत आपल्या रुद्रयंत्रावरती आपल्याला रुद्राक्षाची माळ ठेवायची असते. बघू शकता तुम्ही, मी पिवळ्या वस्त्रावरती ठेवलेलं आहे आणि आता मी याच्यावरती रुद्राक्षाची माळ ठेवणार आहे. आणि या पद्धतीत हे रुद्रयंत्र मी आज माझ्या घरात स्थापन केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीत मी माझ्या घरात आज रुद्रयंत्राची स्थापना केली आहे. बघा, कोणतंही यंत्र आपण घरी आणलं की त्याची स्थापना करणं फार महत्त्वाचं असतं. तर या पद्धतीत मी रुद्रयंत्राची स्थापना केली आहे आणि आता मी रुद्राध्याय वाचायला घेणार आहे, सुरुवात करणार आहे. त्याच्या आधी कोणतीही सेवा करायची असेल तर त्याआधी आपण आपल्या गुरूंचं गुरूंचं स्मरण करतो. त्याचप्रमाणे मी स्वामी स्तवन बोलणार आहे, स्वामींची एक जप माल घेणार आहे, त्याच्यानंतर ही सेवा करायला सुरुवात करणार आहे. तर तुम्हीसुद्धा जर रुद्रयंत्र आणलात घरी तर या पद्धतीतच स्थापना करा. त्याची अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्थापना केली आहे. फार काही करायचं नाही आहे, फार काही मंत्र वगैरे बोलायचे नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलून जरी तुम्ही त्याच्यावरती जलाभिषेक केला आणि त्याची स्थापना केली तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीत रुद्रयंत्रावर अभिषेक करून हे तीर्थ घरातील सर्वांना द्यायचे आहे. बहुतेक प्रॉब्लेम यानेच सुटतात. रुद्राध्यायाचे रोज पठण घरी केल्याने खूप अडचणी सुटायला सुरुवात होते. कसं आहे ना की भगवान शंकर या सृष्टीचे पितृदेवता आहेत. त्यामुळे रोज तुम्ही जर हे रुद्र पठण केले, रुद्रयंत्रावरती जलाभिषेक करून जर हे रुद्रपठण तुम्ही केले तर तुमच्या घरात जे काही पितृदोष आहेत त्यांची जी तीव्रता आहे ती कमी होण्यास सुरुवात होते. जर रोज तुम्ही याचे पठण केले तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य नांदते. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी आहेत. त्यामुळे ज्या घरात श्री भगवान शंकरांची पूजा होते तिथे त्या घरात आज आर्थिक स्थैर्य लाभते व कर्जबाजारीपणा दूर होतो. घ्या आणि घरात रुद्राभिषेक करायला सुरुवात करा. आता ज्यांच्याकडे रुद्रयंत्र नाही आहे ते म्हणतील आम्ही कसं करणार, आमच्याकडे रुद्रयंत्र नाही आहे. तर काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे शंकराची पिंड तरी असेल. प्रत्येक घरात शंकराची पिंड ही हवीच, असायलाच हवी. तर त्याच्यावरतीही तुम्ही जलाभिषेक करू शकता, त्याच्यावरही तुम्ही रुद्राध्याय बोलू शकता, रुद्राध्यायाचे पठण करू शकता. त्यावरती जे तीर्थ अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या घरात सर्वांना द्या थोडं थोडं, काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्यानेही तेवढाच प्रभाव पडणार आहे. पण रुद्रयंत्र हे हवेच. दिवसभरात तुम्ही केव्हाही रुद्राभिषेक करू शकता, जसं टाईम मिळेल तसं तुम्हाला. पण 12-1च्या दरम्यान करू नका. केलं तर सकाळी करा 8-9च्या दरम्यान, नाही तर प्रदोषकाळी. जसं जमेल तशी सेवा करा, खूप सेवा करा, कारण या श्रावण महिन्यात केलेली सेवा लगेच फलते. भगवान शंकर आपले भोले भोले आहेत, ज्यांच्यावर साध्या पाण्याचा जरी अभिषेक केला तरी ते प्रसन्न होतात, म्हणून आपण त्यांना भोलेनाथ बोलतो. तुम्ही या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही स्वतः अनुभव घ्या.